नमस्कार मित्रांनो, student Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत संगणकाचे मुख्य भाग. संगणक वेगवेगळ्या भागांनी बनलेला असतो. प्रत्येक भागाचे वेगळे काम असते. पहिला भाग मॉनिटर. मॉनिटरला संगणकाची स्क्रीन म्हणतात. संगणकावर आपण जे काम करतो ते मॉनिटरवर दिसते. मॉनिटर टी व्हीसारखा दिसतो. दुसरा भाग C P U. C P U म्हणजे central processing unit. C P U हा संगणकाचा मेंदू आहे. सर्व प्रक्रिया सी पी यूमध्ये होते. तिसरा भाग कीबोर्ड. कीबोर्डचा उपयोग टायपिंगसाठी केला जातो. अक्षरे, अंक आणि चिन्हे लिहिण्यासाठी कीबोर्ड वापरतात. चौथा भाग माऊस. माऊसचा उपयोग क्लिक, सिलेक्ट आणि स्क्रोल करण्यासाठी होतो. पाचवा भाग स्पीकर. स्पीकरमुळे संगणकातील आवाज ऐकू येतो. सहावा भाग प्रिंटर. प्रिंटरचा उपयोग कागदावर माहिती छापण्यासाठी केला जातो. हे सर्व संगणकाचे मुख्य भाग आहेत. पुढील व्हिडिओमध्ये आपण इनपुट डिव्हाइस आणि आउटपुट डिव्हाइस पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.